Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आष्टा पालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी पहिला तगडा उमेदवार मैदानात उतरलाय. सत्ताधारी आष्टा शहर विकास आघाडीकडून विशाल विलासराव शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आमदार जयंतराव पाटील आणि वैभव शिंदे यांनी विशाल शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे. आष्टा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी आमदार जयंतराव पाटील आणि माजी आमदार विलासराव शिंदे यांच्या संयुक्त आष्टा शहर विकास आघाडीकडून स्वर्गीय विलासराव शिंदे यांचे चिरंजीव माजी उपनगराध्यक्ष विशाल विलासराव शिंदे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आमदार जयंतराव पाटील आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे यांनी विशाल शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे.
आपण आपल्या आघाडीकडून सर्वानुमते या ठिकाणी विशाल विलासराव शिंदे हे नाव निश्चित केलेलं आहे. ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. आजची सभा ही या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीची चर्चा करण्यासाठी बोलवलेली आहे आणि ही चर्चा करत असताना या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय झुंजारराव शिंदे दादा, झुंजारराव पाटील, दिलीपराव बग्यानी, वैभव दादा शिंदे, आपले शहराचे अध्यक्ष, व्यासपीठावरील माणिक शेळकेंपासून नाना मोरेंपर्यंत आणि संग्राम जाधवांपर्यंतचे सगळे मागचे आणि पुढचे सगळे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी नगरपालिकेच्या चर्चेच्या विषयी सुरुवातीला नगराध्यक्ष पद आणि नंतर उरलेले नगरसेवक उभे करण्यासाठी नावं निश्चित करणं हे काम आपल्या सर्वांच्या समोर आहे. आणि म्हणून मी बऱ्याच सर्वांशीच चर्चा केलेली आहे. सर्वांनी कमी अधिक प्रमाणामध्ये आणि बहुसंख्य प्रमाणामध्ये काही नावं सुचवली आणि जी नावं सुचवण्यात आली त्या सुचवलेल्या नावांमधून आपण एकमत केलेलं आहे आणि आपण आपल्या आघाडीकडून सर्वानुमते या ठिकाणी वैभव विशाल विलासराव शिंदे हे नाव निश्चित केलेलं आहे. विशाल शिंदे हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. आपल्या सगळ्यांचा एकत्रित ताकद पणाला लागली तर मला खात्री आहे की फार चांगल्या मताने, मताधिक्याने विशाल शिंदे विजयी होतील. विशाल शिंदे यांच्यावर ही जबाबदारी टाकताना या शहरासाठी 24 तास काम करणे, या शहरातल्या नगरपालिकेमध्ये पूर्ण वेळ देऊन आपल्या सर्वांची सेवा करणे, या शहराच्या प्रगतीतले अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न मागच्या 2-4 वर्षात विस्कळीतपणाने हाताळले गेले, त्या सर्व प्रश्नांना चांगली दिशा देण्याचं काम हे विशाल शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी निवडून आलेले करतील आणि त्यासाठी त्यांना योग्य सहकारी प्रत्येक वॉर्डात देण्यासाठी आपल्याला चर्चा करणं आवश्यक आहे. माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की ही निवडणूक आहे, पार्टीसाठी सगळ्यांनी कष्ट घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. किंतु परंतु आजपासून बंद करायचे. आम्ही अमके आहोत, तमके आहोत, अमक्यांच्या बरोबर आहोत, तमक्यांच्या बरोबर आहोत, हा थोडासा भाग थोडासा विसरून आपण पूर्ण वेळ ताकदीनं काम करावं. आज दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाची निवडणुकीची घोषणा होईल. 4 वाजता घोषणा झाली की उद्या किंवा जेव्हा अर्ज भरायची मुदत सुरू होईल तेव्हापासून आचारसंहिता सुरू होईल. आपण सगळ्यांनी ही घोषणा झाली की निवडणूक सुरू झाली असं समजायचंय. पुढच्या 4-5 दिवसात, 6 दिवसात आपण सगळे उमेदवार निश्चित करू.
वॉर्डामध्ये तो उमेदवारी मागतोय म्हणजे तो माझा शत्रू आहे असं मनात आणू नका. ज्याला पार्टी उमेदवारी देईल त्याला उमेदवार म्हणून आपण काम करून निवडून आणायचंय. आपल्या सगळ्यांना ताकदीनं काम करताना पाहिल्यावर मला खात्री आहे की आपण या शहरामध्ये 24 पैकी जवळपास 22-21 उमेदवार निवडून आणू शकू, तुमची ताकद एकसंघ असेल तर. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी मागच्या 3 वर्षाचा प्रशासकाचा कारभार बघितलेला आहे. प्रशासकाचा कारभार चालू असताना त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, काही बेकायदेशीर गोष्टी या शहरात केल्या. या शहराच्या नगरपालिकेवर आजपर्यंत शिंदे साहेब असताना आपली प्रथा होती, सरकारकडून पैसे आणायचे आणि कामं करायचे. पण या शहराला कर्ज काढायला लावणं ही मानसिकता आपली कधीही नव्हती. कारण एकदा कर्ज काढलं की ते 15-20 वर्ष दरवर्षी आपल्या विकास निधीतला मोठा वाटा कमी होतो आणि त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या प्रश्नांवर आता बोलावं लागेल, कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन बोलायला पाहिजे आणि समोरच्या बाजूने वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातील, बुद्धिभेद केला जाईल, कोणीही त्याला बळी पडणार नाही अशी माझी विनंती आहे. आणि एकदा पार्टीचा निर्णय झाला की विषय संपला. आता इथनं पुढं दुसऱ्या सगळ्या चर्चा बंद. आपण सगळ्यांनी जोरदारपणाने कामाला लावू. स्वर्गीय शिंदे साहेबांच्या नंतर ही पहिलीच नगरपालिका आहे. या नगरपालिकेच्या या कालखंडामध्ये आपण अनेक कामं आपली सत्ता असताना म्हणजे 1916 सालापासून 21 सालापर्यंत आपली सत्ता असताना अनेक चांगली कामं केलेली आहेत. लोकांना काल काय केलं ह्याचाच स्मरण राहतं. 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी काय केलं हे आपण जाऊन सांगायला पाहिजे, आपण उजाळा दिला पाहिजे, आपण उजाळा दिला पाहिजे. तो उजाळा जर देऊ शकलो आपण तर आपल्याला निश्चितपणाने लोकांची तेवढी चांगली प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही. या शहरातले अनेक प्रश्न सोडवताना आपल्याच पार्टीने पुढाकार घेतला आणि प्रश्न सोडवलेले, दुसरी कुणीही ते प्रश्न सोडवायला यापूर्वी कधी आलेले नव्हते. या गावातले पानंद रस्ते असतील, या गावातले रस्ते असतील, गटार असतील, या गावातल्या सगळ्या घरकुलाच्या योजना असतील, या शहरात एवढी घरकुलाची योजना दुसरीकडे कुठेही आतापर्यंत यशस्वीपणाने राबवली गेली नाही. तरी देखील अजून काही लोक अशी आहेत की ज्यांना घराची गरज आहे. त्यामुळे आता पुढचा टप्पा निवडणूक झाल्यानंतर या शहरातल्या बेघर जे आहेत त्यांना घराची व्यवस्था करण्यासाठी आपल्याला थोडीशी ताकद खर्च करावी लागेल. जसं या शहरातल्या घरकुलांचा प्रश्न आहे, तसं या शहरातल्या बागबगीचांचं निर्माण करणं हा देखील आपल्या सर्वांच्या समोर आव्हान आहे. अनेक अशी कामं आहेत की जी प्रत्येक वॉर्डासाठी महत्त्वाची आहे आणि अलीकडच्या काळामध्ये त्या कामांच्या पुढे उभा राहून त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. एक पुस्तिका प्रकाशित झाली असेल, मला वाटतं काल परवा करणार होते. त्या पुस्तिकेमध्ये थोडंसं बारकाईनं मतदारांनी वाचलं तर मी शिंदे साहेबांनी आणि नगरपालिका आपल्या ताब्यात असताना आपण केलेली कामं याचं श्रेयही दुसरे विरोधक घ्यायला लागले. जी कामं आम्ही केलेली आहेत त्याचे फोटो घालून तेही कामं दुसऱ्यांनी केली असं सांगण्याचा एक केविलवाणा प्रयत्न काही लोक करतायत. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या शक्तीस्थळासमोर आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी जाहीर केला, त्याबद्दल मी साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार या ठिकाणी मानतो. साहेब, स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आज असते तर त्यांना नक्कीच आनंद झाला असता, पण विशाल शिंदे भविष्यामध्ये ज्या वेळेला नगराध्यक्ष म्हणून शक्तीस्थळावर दर्शन घेतील त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ही उतराई फेडवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी करायचं आहे. आपल्याला प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं पवन झालेला आष्टा, सुसंस्कृत आष्टा, आध्यात्मिक आष्टा, हे आष्टा टिकवायचं आहे का बिहारी आष्टा करायचा आहे हे तुम्ही ठरवा. आष्ट्याला बिहार होऊन द्यायचं नाही ही शपथ घेऊन या शक्तीस्थळावरनं तुम्ही जावा आणि उद्याचा नगराध्यक्ष स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचा मुलगा विशाल शिंदे झाला पाहिजे हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे. गटातटाचं राजकारण असतं, त्याला दुमत माझं पण नाही, पण ज्या वेळेला नेते निर्णय घेतात त्यावेळेला कुरगुडी थांबवण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे. प्रत्येकाची इच्छा असते. अनेकांनी साहेब आमच्याकडे सुद्धा इच्छा व्यक्त केला, आम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यावी, पण आमच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही. तुम्हीही सर्वांनी ते मान्य करून विशालभाऊ शिंदे यांची उमेदवारी देण्याची साठी सहमती दिली आणि यामुळं एक चांगला उमेदवार, एक सुशिक्षित उमेदवार आणि साहेब सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपण उमेदवार जाहीर केलाय हा एक सुशिक्षित उमेदवार आहे, उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही गुन्हा या उमेदवार दाखल नाही. त्यामुळं एक सुसंस्कृत उमेदवार आम्ही जनतेसमोर दिला आहे आणि ह्या उमेदवार आपण निवडून द्यावा हीच विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. नगरसेवकाच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रभागामध्ये अनेकांची इच्छा आहे, ती 2-4 दिवसामध्ये साहेब ती आपण नक्कीच पूर्ण करू. आणि सगळ्या जनतेला साहेब माहिती असलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बसवणार आहे, पण याला सुद्धा पोलीस स्टेशन मधनं नोटीस जाते. पुतळा इथं पुतळा कारणे दिला तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, ही असली प्रवृत्ती म्हणजे प्रशासकानं किती अडवणूक करण्याचा प्रयत्न केला आणि मग आमची सत्ता आहे म्हणून जर या पद्धतीची तुमची वाटचाल करत असाल तर जनता तुम्हाला मतदानातनं उत्तर देईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी या ठिकाणी मला सन्माननीय आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले नेते जयंतरावजी पाटील साहेबांनी मला जाहीर केली. त्याच पद्धतीने वैभवदादा आणि झुंजारराव शिंदेदादांनी उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल सुरुवातीला मी त्यांचे आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये गट तट विसरून सर्वजणांना एक दिलानं एक सर्वांना बरोबर घेऊन 24 तास मी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. आणि यासाठी उमेदवारी देत असताना स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी गेली अनेक वर्ष जे या गावामध्ये विकास केलेला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून या गावचा विकास झालेला आहे. जवळपास आपण 2016 ते 24ची यादी काढली तर 204 कोटीची कामं हे जयंतराव पाटील साहेबांनी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. आम्ही 16च्या मागे जात नाही, पण 16 ते 25च्या आणि आम्ही पुस्तिका काढलेली आहे, त्यामध्ये आपण बघू शकता की आपण 204 कोटीची या ठिकाणी कामं केलेली आहेत. विरोधकांनी पुस्तक काढले, त्याच्यामध्ये पेपरची कात्रणा ठराव नाही, आमच्याकडे सर्व ठराव आहे. 55 कामं जयंत पाटील साहेबांनी नियोजन समितीतनं मंजूर केले आणि त्याचे नारळ त्यांनी फोडले. ते आता आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही जाहीर करणार आहे. मग नगरोत्थान योजना असेल, दलित वस्ती सुधारणा योजना असेल, दलितेतर योजना असतील, वैशिष्ट्यपूर्ण योजना असतील, 14वा 15वा वित्त आयोग असेल, हे पैसे शासनाकडे दरवर्षी हे नगरपालिकेला येतच असतात. त्यामध्ये विरोधकांचं काही फार मोठं श्रेय नाही. हे पैसे दरवर्षी येतातच आणि ते नगरपालिकेला खर्ची टाकावेच लागतात. हे जिल्हा नियोजन समितीच्या जी कमिटी आहे त्यात आमदार म्हणून जयंत पाटील साहेब आहेतच आणि त्या माध्यमातून आष्टा शहराकडे त्यांचं लक्ष आहे. आष्टा शहर विकास आघाडी शिंदे साहेबांनी 96ला स्थापन केली आणि त्यानंतर सातत्यानं नगरपालिकेची सत्ता या आष्टा शहर विकास आघाडीला मिळाली. मी आता सांगू इच्छितो की आपले 25 नगराध्यक्ष पदाचा आणि 25च्या 25 उमेदवार, 24च्या 24 उमेदवार आणि नगराध्यक्ष हे सर्वचे सर्व निवडून येतील, यात मला तीळ मात्र शंका नाही. आणि या मला उमेदवारी देण्यासाठी जयंतरावजी पाटील साहेब, वैभवदादा शिंदे, झुंजारराव शिंदे, झुंजारराव पाटील, दिलीपराव वाघानी, बबनराव थोटे, रामचंद्र सिद्ध असतील, अमित ढोले असतील, सर्वच उमेदवार, प्रत्येक समाजाचे उमेदवार, चांदोलीतली सर्व लोक, मी त्या भागातून 10 वर्षे निवडणूक लढलेलो आहे, तिथली लोक पण या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या पाठिंबानं मिसळवाडीत मी 10 वर्ष काम केलेलं आहे. या सर्व कामांचा विचार करता मला उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी सार्थ ठरवण्याचं काम आपण सर्वांनी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Geo Marathi, ते धडक ते धडक.